तुमच्याकडे फक्त पाच ते दहा हजार रुपये आहेत आणि तुम्हाला वाटतं की तुम्ही कमी भांडवलमध्ये मोठा पैसा कमवू शकत नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला एक नवा दृष्टिकोन तुम्हाला मिळवून देणार आहे. professional traders अगदी थोड्या रकमेमध्ये जास्त रिटर्न कसे मिळवतात, तर ही स्ट्रॅटर्जी आज आपण ह्या शिकणार आहोत. या व्हिडिओमध्ये आज आपण या मागचं काय रहस्य आहे तर हे या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलवरती. तर stock market हे आज कसं बिहेव करत आहे आपण बघितलं की आत्ताच आपण जे ऑपरेशन सिंदूर आहे ते संपलं आणि त्यानंतर मार्केट परत त्याच्या पोझिशनला येऊन थांबलं आणि अजूनही हाय त्याचा उच्चांक गाठत आहे. तर ज्यावेळेस professional traders असतात त्यांनी त्या प्रोफेशनल ट्रेडर्सनी ज्यावेळेस मार्केट हे खाली गेलेलं होतं त्यावेळेस खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केली. तर तुम्ही बघत असाल की फॉरेन इन्व्हेस्टर ह्या पिरियडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत होते. तर आपण बघणार आहोत की त्या पिरियडमध्ये कसं फॉरेन इन्व्हेस्टर कसे इन्व्हेस्टमेंट करत होते. तर हे professional traders असतात, तर हे त्यावेळेस इन्व्हेस्टमेंट करत असतात. आणि आपल्यामध्येही आपण बघत असतो की बाकीचे professional traders कसे इन्व्हेस्टमेंट करून थोड्या रकमेमध्येही ती जास्त कम पैसेही कमवतात आणि जे मोठे मोठे प्लेयर्स आहेत तेही ह्या पिरियडमध्ये पैसे गुंतवत असतात. तर आपल्यासारखे सामान्य जे इन्व्हेस्टर असतात तर ह्या पिरियडमध्ये शक्यतो ते बाजूला जाण्याचा प्रयत्न करतात. पण मित्रांनो, जर आपण छोटी छोटी रक्कम जर आपण इन्व्हेस्ट करत राहिला तर नक्कीच आपल्याला एक चांगला कॉर्पस आपण यामध्ये निर्माण करू शकतो. तर stock मार्केटमध्ये आपण काम करत असताना नवीन नवीन स्ट्रॅटर्जीज आणि ट्रेडिंग स्ट्रॅटर्जी असतात यामध्ये, तर या आपण नक्की शिकल्या पाहिजेत. तर यामधून आपण नवीन नवीन संकल्पना असतात, दरवेळेस नवीन काहीतरी नवीन स्ट्रॅटर्जी येतात, जो कॉर्पस आहे आपण हा वाढवला पाहिजे. तर आज आपण पाहणार आहोत की कमी भांडवल असूनही आपण यशस्वीरित्या stock मार्केटमध्ये कसं ट्रेडिंग करू शकतो. या भागात आपण बघणार आहोत की जे प्रोफेशनल ट्रेडर असतात, प्रो ट्रेडर्स, तर त्यांची एक मानसिकता असते. तर काय असते ती मानसिकता की professional traders जे असतात तर ते मार्केटकडे एक व्यवसाय म्हणून बघतात, बिझनेस म्हणून बघतात. त्यांचं उद्दिष्ट काय असतं? कॅपिटल प्रिझर्वेशन करणं, म्हणजे कॅपिटल ते शाबूत ठेवतात, म्हणजेच भांडवल सुरक्षित राहतं त्यांचं. ते भांडवल जर सुरक्षित राहिलं तर ज्यावेळेस मार्केट खाली येतं त्यावेळेस ते अजून चांगल्या चांगल्या प्रकारचे stock घेऊ शकतात आणि तीच स्ट्रॅटर्जी आपण वापरू शकतो. तर प्रत्येक ट्रेडला ते जुगार म्हणून नाही तर एक शिस्तबद्ध संधी म्हणून ते वापरतात आणि पुढे जातात. त्यांचं पहिलं शस्त्र असतं स्टॉप लॉस, आणि ते नॉर्मल ट्रेडर्स असतात ते कधीही वापरत नाही. तर हे वापरायला शिका मित्रांनो. रिस्क रिवॉर्ड जो असतो त्याचा तो वन is to to आणि वन is to three या प्रमाणात असतो, म्हणजेच एकास दोन आणि एकास तीन अशा प्रमाणे ते त्यांचा रिटर्न्स बघतात. त्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे रिटर्न यातून मिळतं.
उदाहरण द्यायचं झालं तर सपोज एक दहा हजाराची इन्व्हेस्टमेंट त्यांनी केलेली आहे, म्हणजे त्यांचं भांडवल पहिलं एक दहा हजाराचं, समजा ते दहा हजाराचं इन्व्हेस्टमेंट जर असेल तर त्यांचं जे टार्गेट असतं, प्रॉफिट असतं त्याच्यामध्ये, तर ते प्रॉफिट फक्त तीनशे ते पाचशे या दरम्यानच बघतात. म्हणजे ते जास्त रिस्क घेत नाहीत. तीनशे ते पाचशे आपलं प्रॉफिट भेटलं तेवढं ते बुक करतात. तर यामुळे काय होतं, तुमचं मंथली जे काही आउटपुट आहे तर ते मंथली आउटपुट जर बघितलं तर ते त्या प्रमाणात तुम्हाला भेटलं जातं. तर ॲव्हरेज जर बघितला तर मंथली आउटपुट जर तुमचं दहा टक्के जर बघितलं तर दहा टक्क्यांनी जर तुम्ही आउटपुट जर केलं तर त्याप्रमाणे तुमचं वर्षभरात चांगल्या प्रकारे तुमचा एक कॉर्पस त्यामुळे तयार होतो. मित्रांनो, आता तुम्हाला वाटत असेल की एक्झॅक्टली काय करतात प्रो ट्रेडर, नेमकी एक्झॅक्टली काय professional traders असतात ते नेमकी एक्झॅक्टली काय करतात, तर प्राइस ॲक्शनच्या मुवमेंटवरती नजर ठेवून असतात. व्हॉल्यूम, जसं व्हॉल्यूम क्रिएट होतं तसं त्यांचं ॲक्शन चालू होते. तर ते फक्त त्याच्यावर नजर न ठेवता अजूनही बघतात काय, टेक्निकल अनालिसिस बघतात, कॅन्डल स्टिक्स बघतात, कॅन्डल स्टिक्सचं पॅटर्न बघतात, त्यानंतर सपोर्ट, रेजिस्टन्स, तर याच्यावरही ते नजर ठेवतात. त्यानंतर इंट्राडेमध्ये जर करत असेल कुणी तर ते स्कॅल्पिंग नावाचा जो टूल आहे तर तेही आपण बघायला पाहिजे. तेही तुम्हाला एक चार्टद्वारे पुढच्या एक छोट्याशा सेशनमध्ये तुम्हाला दाखवतो कसं असतं स्कॅल्पिंग. तर छोट्या चार्टवर ते मोठं प्रॉफिट घ्यायचा प्रयत्न करतात. नंतर स्विंग ट्रेडिंग करतात, तीन ते पाच दिवस ते आपलं प्रॉफिट बुक करत नाहीत, त्याच्यानंतर प्रॉफिट बुक करतात. तर ऑप्शन ट्रेडिंगही करतात, पण ऑप्शन ट्रेडिंगमध्ये काही स्टॉप लॉस हे कंपल्सरी लावतात आणि त्यानंतरच करतात. तर ऑप्शन ट्रेडिंग हा एक रिस्की गेम असतो, तर हा प्रोफेशनल ट्रेडर्सला पूर्णपणे माहिती असतो, त्यामुळे ते कमी रिस्क घेऊन ते ऑप्शन ट्रेडिंग करतात. जर ज्यांना ऑप्शन ट्रेडिंगचं नॉलेज नसेल तर त्यांनी नक्की हा ऑप्शन ट्रेडिंग करायलाच नाही पाहिजे, पण हा एक हेजिंगचा गेम आहे ऑप्शन ट्रेडिंग. तर नक्कीच याच्यातून हे पैसा आपल्याला कमवता येऊ शकतो. तर ऑप्शन ट्रेडिंग समजून घेणं हे फार गरजेचं आहे. फ्युचर, ऑप्शन हे जे इन्स्ट्रुमेंट आहेत तर हे खूप महत्त्वाचे आहेत पैसे कमवण्याकरता. तर फ्युचर अँड ऑप्शन जर आपण केलं तर आपला पोर्टफोलिओ आपल्याला मेंटेन ठेवता येतो. जर मार्केट जर क्रॅश व्हायचं असेल तर त्यावेळेस आपण तो हेज करू शकतो. त्यानंतर आपला पोर्टफोलिओ कमी होत असेल तर आपण ऑप्शनची स्ट्रॅटजी वापरून तो आपण मेंटेन करू शकतो. तर अशा प्रकारे आपण याचा उपयोगही आपण आपला पोर्टफोलिओ स्टेबल राहण्याकरता, स्टेबल ठेवण्याकरता आपण तो करू शकतो. उदाहरणार्थ समजा आपण एक दहा हजाराची जर इन्व्हेस्टमेंट केली तर निफ्टी किंवा बँक निफ्टी, तर याचं आपण ऑप्शन बाईंग जर केलं तर यामधून आपण पाचशे ते हजार एवढ्या रुपयांचं प्रॉफिट जर याच्यातून कमवलं, आणि ते शक्य आहे, रेग्युलर नाही तर तुम्ही एक दोन दिवसात एकदा ते कमवू शकतात.
पण त्याला तुमचा स्टॉप लॉस पाळणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये लॉसही होतो, पण स्टॉप लॉस पाळणं खूप गरजेचं आहे. तर कॅपिटल कमी असलं तरी तुमचा पैसा कसा वाढवू शकतो, तर त्याच्यावर एकदा नजर टाकूया. सपोज तुमच्याकडे दहा हजार रुपये आहेत आणि तुम्ही जर महिन्याला दहा टक्के त्याच्यातून रिटर्न मिळवताय, सपोज आपण एक्झाम्पल पकडूया, तर म्हणजेच एक हजार रुपये तुम्ही महिन्याला प्रॉफिट त्याच्यातून कमवलं. दहा हजारची तुमची इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याच्यातून तुम्ही एक हजारचा प्रॉफिट घेतला, तर बारा महिन्यांनी जर ते बघितलं तर साधारणतः दहा हजाराचे तुमचे एकतीस हजार झालेले असतील, होतात. पण यासाठी तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी लागते, तुमचा स्टॉप लॉस तुम्हाला पाळावा लागेल त्याच्यामध्ये आणि स्ट्रॅटजी तुम्हाला काही फॉलो करावं लागतील. यामध्ये हे गोष्टी शक्य आहे. जसं तुम्ही तुमचं कॅपिटल वाढवता तसं तुमचं गेनही वाढतो आणि रिस्क टू रिवॉर्ड रेशिओ हाही वाढत जातो. मित्रांनो, जे नवीन ट्रेडर्स असतात तर ते काय चुका करतात ते आपण बघणार आहोत. आणि खूप जे नवीन ट्रेडर आहेत त्यांचा माझा एक सल्लाही असेल, त्यांनी पहिल्यांदा त्यांचं जे कॅपिटल काय करतात ते सगळं एकाच ट्रेडमध्ये लावतात. तर असं न करता त्यांचा स्टॉप लॉस वापरत नाही, तर असं न करता त्यांनी त्यांचं कॅपिटल थोडं थोडं वापरणं आणि स्टॉप लॉस वापरणं हे फार महत्त्वाचं असतं. तर नवीन ट्रेडर्स काय करतात, ओव्हर ट्रेड करतात आणि मार्केटचा बदला घ्यायला बघतात आणि प्रत्येकजण त्या बदल्याची भावना असतो. म्हणजे बदला घ्यायचा म्हणजे काय करतात की जेव्हा एखादा ट्रेड घेतात आणि तो ट्रेड त्यांच्या अगेन्स्ट गेला की आपल्याला वाटतं की हा ट्रेड माझ्या अगेन्स्ट का गेला, की मार्केट माझ्यावरती नजर ठेवून आहे की काय. कारण ज्यावेळेस मी बाय करायला जातो त्यावेळेस तो हाय गेलेला असतो आणि ज्यावेळेस मी सेल केलेला जातो तो अजून वर जातो. म्हणजे मी ज्या बाईंग प्राईसला घेतलेलं असतं त्याच्याही ती मला प्रॉफिट भेटतच नाही. तर असं बऱ्याच वेळा होतं, प्रत्येकालाही वाटतं तसं. कारण आपण मार्केट करतो किंवा शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण एंट्री करतो तर प्रॉफिट कमवण्याकरताच करतो, पण प्रत्येकाला तसं जमत नाही आणि त्यामुळं काय करतो आपण, त्याचा बदला घ्यायचा प्रयत्न करतो मार्केटचा, काय कशा पद्धतीने ओव्हर ट्रेड करून, आणि मग काय होतं आपलं कॅपिटल आपण गमावून बसतो. तर हे आपण नाही करायला पाहिजे. तर आपलं कॅपिटल हे आपण प्रिझर्व्ह केलं पाहिजे. ओव्हर ट्रेडचं आपण बघितलं की ओव्हर ट्रेड नाही केला पाहिजे. त्यानंतर काही जे असतात की व्हॉट्सअपच्या मेसेजवरती डिपेंड असतात, ते रिअल मार्केट शिकण्याच्या फंद्यातच पडत नाहीत, तर शॉर्टकट शोधत असतात. प्रत्येक जणाला हेच वाटतं की मला कुठून तरी एक कॉल मिळावा आणि मी तो बाय करावा आणि मला लगेच प्रॉफिट व्हावा. मार्केटमध्ये असं काही होत नसतं मित्रांनो. तर मार्केट हे आपल्याला शिकावं लागेल. professional traders असतात ते त्यांचा रिस्क कंट्रोल करतात आणि लॉसही घेतात. आपल्याला लॉस जर घेतला तर आपल्याला खूप वाईट वाटतं ना, लॉस झाला एखादा ट्रेडमध्ये तर खूप वाईट वाटतं. तर तसं नसतं, professional traders ते लॉसही घेतात. त्याचं लॉस सहन करण्याची आपली मानसिकता आपण ठेवली पाहिजे आणि त्यांचं कॅपिटलही ते वाचवायचा प्रयत्न करतात वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जी वापरून. तर ह्या स्ट्रॅटर्जी आपण या मार्केटमधून शिकल्या पाहिजे. जर तुम्ही खरोखरच कमी भांडवलमध्ये तुम्ही ट्रेडिंग करू इच्छित आहे, तुम्ही शेअर मार्केट शिकू इच्छित आहे, तर मी एक माझा व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, तर त्यामध्ये मी काही शिकवायचा प्रयत्न करत आहे. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. तर म्हणजे मी टिप्स देणार नाही. <laughs> मी जसं सांगितलं, मी तुम्हाला टिप्स देऊन काय तुम्हाला stock market मध्ये काही एखादा शेअर प्राइस किंवा तुम्हाला काही सांगायचा प्रयत्न करणार नाही. काही व्हॉट्सअपचा जो ग्रुप तयार केलेला आहे त्यामध्ये मी तुम्हाला शेअर मार्केट हे शिकवणार आहे. तर मी तुम्हाला टिप्स देणार नाही आहेत, हे मित्रांनो लक्षात ठेवा. जर तुम्हाला इच्छा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, ती लिंक बघा, व्हॉट्सअपची लिंक आहे, ती लिंक दाबून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. नक्कीच तुम्हाला तिथे मी एक stock market चं बेसिकपासून फंडामेंटल टेक्निकल अनालिसिस मी शिकवणार आहे. तर तो ग्रुप जॉईन करा. तर माझ्या प्रोफाईलमधून तुम्ही नक्कीच मला संपर्क करू शकता. माझ्या सोशल मीडियाच्याही लिंक मी त्यामध्ये दिलेल्या आहेत, फेसबुक, इंस्टाग्राम. थोडक्यात सांगायचं झालं थोडक्यात सांगायचं झालं तर कमी भांडवल हा एक अडथळा नाही, तर ही एक संधी म्हणून आपण बघितली पाहिजे. त्यानंतर आपण एक शिस्त लावण्याची एक पद्धत अवलंबली पाहिजे, एक सिस्टम आपण तयार केली पाहिजे. जे professional traders जे आपले असतात तर ते पैशावर जास्त फोकस न करता शिस्त पाळण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर त्यांचा अनुभव जो असतो, त्यांची जी काही एक्सपिरियन्समधून ते काही शिकत असतात, तर ते एक्सपिरियन्समधनं ते सिस्टीम तयार करतात. जसं की मीही माझ्या ग्रुपमध्ये तुम्हाला काही सिस्टम शिकवणार आहे, काही ऑटोमेटेड सिस्टम मी शिकवणार आहे की तुम्ही तुमचं रेग्युलर तुमचं वर्क करता करता, तुमचं बिझनेस करता करता तुम्ही तुमचे ट्रेडिंग सहजासहजी करू शकता. तर हे खूप इझिली आजकाल होत आहे आणि शक्य आहे. योग्य मार्गदर्शन आणि शिस्तबद्ध पद्धतीने तुम्ही जर केलं तर नक्कीच तुम्ही एक प्रोफेशनल ट्रेडरसारखे तुम्ही ट्रेडिंग करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.